नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले शेतकरी बांधव विचारत आहे पेरणीयोग्य पावसाच्या तारखा. काही गोष्टी लक्षात घ्या की नुकतंच रेमल ह्या चक्रीवादळाचा प्रभाव संपलेला आहे. हवेवरचा त्याचा प्रभाव उद्या संध्याकाळपर्यंत, उद्या रात्रीपर्यंत पूर्णपणे संपेल. जी हवा बंगालच्या उपसागरातून पूर्वेकडील राज्यात वाहत होती त्याची दिशा पालटेल. आता पुढं महाराष्ट्रात प्री मान्सून ॲक्टिव्हिटी वाढणार, ठीक आहे. आणि थोडक्यात सांगाय सांगतो, तीन तारखेला एक विशिष्ट उंचीवर सायक्लॉनिक सर्क्युलेशन महाराष्ट्रावर बनणार, ते खूप उंचीवर बनणार, महाराष्ट्रावर बनणार. तीन तारखेपासून प्री मान्सूनचा पाऊस जास्त होणार, ठीक आहे. आता मान्सूनचं काय, तर next northern limit of monsoon Mizoram, Tripura आणि केरळमध्ये भारतीय हवामानशास्त्र विभाग दाखवणार. रेमल ह्या चक्रीवादळामुळे ऑलरेडी मान्सूनने उत्तर बंगालच्या उपसागरात, पूर्व बंगालच्या उपसागरात प्रगती केलेली आहे, ठीक आहे. आता आता पेरणीयोग्य पावसाच्या तारखा विचारत आहे, तर सध्या एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या की निनो कंडिशन बघा, निनो कंडिशन बघा, ला निनो कंडिशन सध्याच्या परिस्थितीत नाही, ला निना कंडिशन सध्याच्या परिस्थितीत नाही, न्यूट्रल आहे, ठीक आहे. आणि I O D बघा, इंडियन ओशन डायपोल हा सुद्धा व्हेरी पॉझिटिव्ह नाही. दोन हजार एकोणवीसचं उदाहरण मी दरवर्षी सांगत असतो की अल्निनो कंडिशन होती, दुष्काळी वर्ष राहणार होतं, परंतु सध्या जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ही गोष्ट म्हणजे इंडियन ओशन डायपोल हे व्हेरी पॉझिटिव्ह होतं, म्हणजे हा काटा पूर्ण झुकलेला होता. त्याच्यामुळे काय असते की ईस्टर विंड म्हणजे पूर्वेकडील वाऱ्यांचा सपोर्ट नैऋत्य मोसमी वाऱ्याला जरी नाही झाला, म्हणजे तिकडून बाष्पचा सपोर्ट नाही झाला, तरीही इंडियन ओशन डायपोल चांगला पॉझिटिव्ह राहतो आणि नैऋत्य मोसमी वाऱ्यांना बळ देतो, म्हणजे सोबत बाष्प देतो, म्हणजे मान्सून चांगला होत असतो. आता बघा पेरणीयोग्य पावसाच्या तारखाचं काय, तर ह्या सगळ्या दोन्ही कंडिशन मी तुम्हाला जे सध्याच्या परिस्थितीत दाखवल्या ह्यामुळे ह्यामुळेच आपण नेहमी सांगतोय की चौदा तारखेच्या पुढे हे सगळ्या पावसाचे विषय होणार आहे, म्हणजे पेरण्या लांबणीवर जाणार आहे. सोळा तारीख, अठरा तारीख, वीस तारीख, बावीस तारीख, चोवीस तारीख अशा पद्धतीने जून महिन्यात विविध ठिकाणी पाऊस महाराष्ट्रात चालू होणार आहे. पाऊस चांगला आहे, घाबरण्याचं काहीच कारण नाही, परंतु पेरणीची जर घाई केली तर दुबार पेरणीला समोर जावे लागेल, ठीक आहे. अशा काही गोष्टी आहेत. काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. माझं नाव प्रकाश कामनकर आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे, प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा फेसबुक ग्रुप आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही या आणि माझे व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. मी ह्या गोष्टीचं आव्हान कधीच करत नसतो, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, सबस्क्राईब करा, ह्या गोष्टी मी कधीच सांगत नाही, परंतु सध्या शेतकऱ्यांना गरज आहे आणि आपल्याला आपलं टार्गेट हे आहे की दुबार पेरणीपासून आपल्याला शेतकऱ्यांना वाचवायचं आहे. धन्यवाद.